TO THE POINT आपलं सर्वांचं स्वागत. रामदास आठवले पुन्हा एकदा मंत्री झालेले आहेत. रामदास आठवले आपल्याशी बोलणार आहेत. आठवले साहेब, आपलं खूप स्वागत. तुमचं हे हे तिसरी टर्म आहे म्हणजे मंत्री मंत्रीपदी.
हा विलास ही माझी तिसरी टर्म आहे. ज्यावेळेला दोन हजार चौदामध्ये रिपब्लिकन पक्षाने ज्यावेळेला पाठिंबा दिला एन डी एला, त्यावेळेला मी दोन हजार चौदाला मंत्री झालो, त्यानंतर त्यानंतर एकोणीसला झालो आणि आता तिसऱ्यांदा आपण मंत्री झालेलो आहोत.
हम्म. बरं, एकही खासदार नसताना मंत्रीपद कसं मिळतं रामदास आठवलेला? ही सोशल मीडियामध्ये खूप चर्चा आहे.
नाही, एक तर आता असं आहे की मंत्रिपदाचा विषय नाही आहे, परंतु ज्यांच्यासोबत आपण आहोत त्यांचं सरकार आल्यानंतर रिपब्लिकन पक्षाचं मोठं योगदान हे एन डी एला आहे, महाराष्ट्रामध्ये महायुतीला आहे.
हम्म.
आणि दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये, एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आर पी आयचा त्यांना फायदा मिळालेला आहे. आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या कारणांमुळं जरी काही जागा आपल्या कमी आल्या असल्या तरी रिपब्लिकन पक्ष जो आहे हा प्रामाणिकपणाने त्यांच्या पाठीशी उभा राहिला,
हम्म. म्हणजे भाजपसोबत, महायुतीत, एन डी ए सोबत.
हा महायुतीसोबत उभा राहिला, महायुतीसोबत उभा राहिला. आर पी आयला जागा एक दोन मिळाव्यात अशी अपेक्षा होती, पण त्या जागा न मिळाल्यानंतरही रिपब्लिकन पक्षाचा वर्कर जो आहे तो प्रामाणिकपणाने इमानदारीनं महायुतीसोबत राहिला.
हम्म.
आणि दलित मतं जी आहे ही दलित मतं काय प्रमाणामध्ये का असेना पण महायुतीच्या बाजूला वळवण्यामध्ये आम्हाला यश मिळालेलं आहे.
पण तुम्ही शिर्डीची जागा मागितली होती, म्हणजे तुम्ही दोन व दोन वेळा मंत्रीपद, म्हणजे दोन हजार चौदापासून ते चोवीसपर्यंत, एकोणीसपर्यंत समजा, आता ही चोवीसची निवडणूक झाली, पण दोन वेळा मंत्रीपद राहून तुम्हाला एक जागा सुटत नाही एन डी एकडून, म्हणजे तुमचा वापर होतो.
नाही, जागा सुटत नाही नाही म्हणजे वापर होतो असं काय म्हणता येणार नाही आहे. वापर तर आम्ही त्यांचा वापर करतो, ते आमचा वापर करतात.
हम्म.
सत्तेमध्ये एकमेकांची दोस्ती नाही नाही वापर करतो म्हणजे त्यांच्यामुळं आपल्याला सत्ता मिळते आहे आणि आपल्याही मत्तीमुळं त्यांनाही सत्ता मिळवण्यामध्ये काहीतरी टक्के मदत होते आहे.
तुम्ही कसा वापर करता त्यांचा? हम्म.
पण जागा मिळत नाही त्याचं कारण हे आहे की शिर्डीची जागा मी मागितली होती आणि माझी इच्छा अशी होती की बाबा मी एकदा शिर्डीमध्ये हरलेलो आहे तर पुन्हा एकदा त्या ठिकाणी उभं राहावं.
हम्म.
आणि शिर्डी हे मुंबईपासून जवळ आहे, कनेक्टिव्हिटी तर चांगली आहे आणि त्या भागाचा विकास तर करण्याच्यासाठी आपला चांगला उपयोग होऊ शकेल आपल्या मंत्रिपदाचा.
हम्म.
पण एकदा मी तिथं हरलो होतो, म्हणजे बाकीच्या गोष्टी तर आहेतच आहेत, पण एकदा मी तिथं हरलो होतो तर त्या ठिकाणी पुन्हा निवडून यावं अशा पद्धतीची माझी इच्छा होती आणि त्या ठिकाणच्या मतदारांची अशी इच्छा होती की मी तिथं यावं, एकदा आपण चूक केलेली आहे आपल्याला हरवून, तर त्यामुळं माझी इच्छा होती.
हम्म. हम्म. हम्म.
पण आता त्यामध्ये सदाशिव लोखंडे हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत आलेले शिवसेनेचे सिटिंग खासदार होते आणि त्यांचा आग्रह होता की ती जागा आपल्याला मिळाली पाहिजे, सुटली पाहिजे.
हम्म.
माननीय एकनाथ शिंदे यांचा आग्रह असा होता की ते माझ्यासोबत आलेले आहेत सदाशिव लोखंडे, त्यामुळं ती जागा आपल्याला मिळावी.
हम्म.
तर ते अशा या टेक्निकल अडचणीमुळं ती जागा मला मिळाली नाही.
हम्म. पण तुम्हाला मंत्रिपदही मिळत नाही राज्यामध्ये. म्हणजे दोन हजार चोवीस चौदापासून तुम्ही सोबत आहात. आंबेडकरी जो मतदान आहे त्याला तुम्ही एन डी ए सोबत नेता, महायुतीसोबत देता, पण मंत्रिपद राज्यामध्ये मिळालं नाही. तुम्ही अनेक वेळा मागणी करता, पण तुमचं ऐकत नाही असं.
नाही ऐकत नाहीत असं नाही आहे, पण आता ते दोन सव्वा दोन वर्षापूर्वी ज्यावेळेला uddhav thackeray यांचं सरकार गेलं आणि एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आलं,
हम्म.
तर त्या पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला आर पी आयला मंत्रिपद मिळायला हवं होतं.
हम्म.
पण देवेंद्रजींनी नाही मग मागितलं होतं ना, मागितलं नाही असं नाही, मागणी सौ म्हणजे मागणी आहे ती आपली सुरुवातीपासून होती ही.
तुम्ही मागणी केली होती. हम्म.
पण सुरुवातीला जर आपल्याला मंत्रिपद देता आलं नाही, नाही
पण गणित कुठे फिसकटते? तुम्हाला मंत्रिपद देत नाही तरी सुद्धा तुम्ही एन डी ए सोबत, तुम्हाला जागा देत नाही तरी सुद्धा एन डी ए सोबत.
नाही नाही देत नाही म्हणजे आता आपल्याला मन
गण
नाही असं काय नाही, जागा देत नाहीत म्हणजे आता ती जागा नाही ती दिली ती बरोबर झालं, नाही तर या याच्यामध्ये काय ती निवडून आली असती का नाही सांगता आलं नसतं. म्हणजे
तुम्ही आता आत्ताच्या लाटेमध्ये मग बरं झालं जागा नाही दिल्या त्या.
नाही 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 जागा मिळाली नाही म्हणजे जागा समजा आता अनेक जे रिझल्ट आले त्याच्यामध्ये ते आता दोन्ही जागा हरल्या, शिर्डीची जागा हरली आणि नगरची जागा हरली तिथली.
हां हां, मग हे चांगलं झालं तुम्हाला जागा नाही मिळाली ती.
नाही म्हणजे मिळाली नाही चांगलं झालं नाही, पण नंतर
पण मी आठवले साहेब, मी मुद्द्यावर येतो. दोन दोन महत्त्वाचे प्रश्न आहेत की फोर्टी फाय प्लस असा एक आकडा होता महाराष्ट्रात महायुतीचा, forty five plus target, forty five plus आणि सगळी तयारी केली होती. अशा परिस्थितीमध्ये एन डी एला जागा का कमी कमी मिळाल्या? अजित पवार तुमच्यासोबत आहेत, एकनाथ शिंदे तुमच्यासोबत आहेत, अर्धी शिवसेना तुमच्यासोबत आहे, जागा कमी का मिळाल्या?
जागा कमी मिळण्याचं कारण हे आहे की विरोधकांनी मोठ्या प्रमाणामध्ये संविधान बदलणारा प्रचार केला
हम्म.
आणि यांच्या ज्या जागा निवडून आल्या तरी संविधान बदलतील अशा पद्धतीची अफवा, अशा पद्धतीची भूमिका, अशा पद्धतीचं ब्लॅकमेलिंग हे मतदारांच्या सोबत करण्यात आलं आणि लोकांच्या डोक्यामध्ये हां
हम्म. हम्म. तुम्ही ब्लॅकमेलिंग हा शब्द वापरताय, ब्लॅकमेलिंग हा शब्द वापरताय.
नाही नाही ब्लॅकमेलिंग म्हणजे संविधान, कारण संविधान कोणीच बदलू शकत नाही आहे.
हम्म.
देशाचं बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान कोणाला बदलता येणार नाही आहे.
हम्म.
पण ते बदलणार बदलणार यांच्या जागा जास्त आल्या तर हे संविधान बदलणार अशा पद्धतीची चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये घडवण्यात आली आणि लोकांच्या डोक्यामध्ये बसवण्यामध्ये विरोधकांना
हम्म.
मोठं यश आलेलं आहे. म्हणजे मोदींना असं वाटत होतं की मागच्या वेळेला तीनशे तीन जागा निवडून आणणारा जो बी जे पी आहे त्या बी जे पीला यावेळेला महिला आरक्षण बिल पास केलेलं आहे, थ्री सेवन्टी आर्टिकल हटवलेलं आहे, ऐंशी करोड लोकांना आपण फ्रीमध्ये धान्य दिलेलं आहे, म्हणजे अनाज देतो आहोत पाच वर्षासाठी. त्यानंतर अनेक डेव्हलपमेंटची जी कामं आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये ते डेव्हलप होत आहे. नॅशनल हायवेज आहेत, एअरपोर्ट आहेत, रेल्वे आहे, त्यामुळं लाखो करोड लोकांना रोजगारही मिळतो आहे. तर या सगळ्या बाबीमुळं आपणाला यश मिळेल अशा पद्धतीची अपेक्षा बी जे पीला होती. आणि मोदीजींना असं वाटत होतं की राम मंदिराचा जो विषय आहे तो पाचशे वर्षापूर्वी डिमॉलिश करण्यात आलेलं जे राम मंदिर होतं तर ते राम मंदिर कधीतरी व्हावं अशी हिंदू लोकांची मोठ्या प्रमाणात इच्छा होती आणि ते राम मंदिराचं काम मोदींच्या काळामध्ये पूर्ण झालं सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर. त्यामुळं त्या सगळ्या गो गोष्टींमुळं त्यांना असं वाटत होतं की आपल्याला चांगल्या जागा मिळतील. ते काय संविधान बदलायचं आहे म्हणून जागा आम्हाला चारशे पार करणार असं नव्हतं, पण त्याच्यामध्ये बी जे पीच्या काय दोन चार लोकांनी अशी भूमिका मांडली की हां आमच्या जागा जास्त आल्या की आम्ही संविधान बदलणार. ही भूमिका बी जे पीची नव्हती, ही भूमिका नरेंद्र मोदींची नव्हती.
पण नरेंद्र मोदींनी त्यांना थांबवलं सुद्धा नाही ना. अनंत हेगडे जेव्हा म्हणाले की चारशे पार आम्ही करणार आहे आणि संविधान बदलू, तेव्हा थांबवण्याची जबाबदारी केंद्रीय नेतृत्वाची असते, त्यांनी थांबवलं नाही आणि त्याचा तोटा बसला.
नाही, थांबवलं नाही, थांबवलं म्हणजे त्यांना जे तिकीट जे हेगडे होते ते त्यांना तिकीट दिलं नाही. ते त्यांनी अशी भूमिका मांडल्यानंतर त्याला त्यांना समज देण्यात आली, त्यांना तिकीटही दिलं नाही, अशी जे पक्ष अंतर्गत कारवाई ती झालेली आहे. पण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्या गळी उतरवण्यामध्ये विरोधक यशस्वी होतील असं वाटलं नव्हतं. संविधान बदलणार, आरक्षण काढून घेणार अशा पद्धतीची अफवा पसरवण्यात आल्यामुळं मतदार जो आहे तो मतदार हा मोठ्या प्रमाणामध्ये हा त्यांच्या बाजूला वळलेला पाहायला मिळतो. आणि एकतर मुस्लिम मतदार जो आहे, माझं व्यक्तिगत मत असं आहे की मुस्लिम मतदार दोन हजार चौदा आणि एकोणीसच्या निवडणुकीमध्ये तो बी जे पी सोबत नव्हता, पण तरीसुद्धा मागच्या निवडणुकीमध्ये जवळजवळ आठ टक्के मतं मायनॉरिटीची बी जे पीला मिळालेली आहेत, एन डी एला मिळालेली आहेत. परंतु दोन हजार चौदा आणि एकोणीसमध्ये मुस्लिम समाज हा काँग्रेससोबत नव्हता, त्याचा फायदा मोठ्या प्रमाणामध्ये बी जे पी आणि एन डी एच्या उमेदवारांना मिळाला. म्हणजे मुस्लिम जो चौदा पंधरा टक्केचा गठ्ठा आहे तो आणि तो जरी बी जे पीच्या बाजूने नसला तरी नरेंद्र मोदींच्या विरोधामध्ये नव्हता मुस्लिम.
हम्म. बरोबर. हम्म.
पण या निवडणुकीमध्ये चित्र असं पाहायला मिळालं की सगळ्या मुस्लिम समाजाने फतवेच काढले की बी जे पीला हरवण्यासाठी congress ला मतदान करा, इंडिया आघाडीला मतदान करा, अपोजिशनला मतदान करा.
हम्म. हम्म.
आणि त्याचा फटका आपल्याला उत्तर प्रदेशमध्ये, बेंगॉलमध्ये आपल्याला पाहायला मिळतो.
हम्म.
कारण बेंगॉलमध्ये जवळजवळ तीस एकतीस जागा निवडून येतील अशी अपेक्षा होती.
हम्म. हम्म.
मागच्या वेळेला जवळजवळ अठरा जागा बी जे पीच्या होत्या. मग ममता बॅनर्जीची एवढी मोठी ताकद असूनही वेस्ट बेंगॉलमध्ये मागच्या वेळेला दोन हजार एकोणीसमध्ये बी जे पी अठरा जागा होत्या आणि बावीस जागा मग ममताच्या, बा बावीस की बावीस तेवीस.
हम्म. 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 हम्म.
आणि यावेळेला ममता दिदीच्या जागा एकदम वाढल्या, एकतीसपर्यंत त्यांच्या जागा गेल्या.
मग माझा प्रश्न तोच आहे, मुस्लिम नाराज का झाला या वेळेला?
नाही मुस्लिम हां
तुमच्या सोबत जरी नसेल तर तो congress बरोबर गेला, म्हणजे इंडिया आघाडी बरोबर गेला, काय कारण आहे त्याची?
नाही नाही कारण त्याचं हे आहे की
म्हणजे जो मुस्लिम म्हणजे धार्मिक द्वेष आहे तो भाजपा नेत्यांकडून येत होता म्हणून झालंय असं जाणकार म्हणतात.
हा तर आता हा म्हणजे द्वेष वगैरे असं काय नाही, कारण भाजपची मुस्लिम आघाडी आहे, मुस्लिम विंग जी आहे ती भाजपची आहे.
हम्म.
पण या निवडणुकीमध्ये काय काही नेते बोलले की आम्ही मुसलमानांना आरक्षण मिळू ते देणार नाही.
हम्म. हम्म.
congress ने ही लाईन घेतली की आम्ही मुसलमानांना आरक्षण देणार.
हम्म.
आणि बी जे पी किंवा एन डी एचं म्हणणं असं होतं की धर्माच्या आधारावर आरक्षण देता येत नाही आणि मुस्लिम समाजाला आरक्षण जे आहे ते मंडल कमिशनचं मिळालेलं आहे.
हम्म. हम्म.
ओबीसीमध्ये ऐंशी टक्के मुस्लिम समाजाच्या जाती आता आहेत
हम्म.
आणि एस सी एस टीचं आरक्षण हे धर्माच्या आधारावर नाही, ओबीसीचं आरक्षण हे धर्माच्या आधारावर नाही, बॅकवर्ड जातीच्या आधारावर ते मिळालेलं आहे.
हम्म. हम्म.
तर त्यामुळं बी जे पीचं म्हणणं असं होतं की धर्माच्या आधारावर आरक्षण देता येत नाही अशी लाईन मांडत असताना ते मुस्लिमांना असं वाटलं की यांची लाईन आपल्या विरोधामध्ये आहे, मुसलमानांना आरक्षण मिळूनही भूमिका यांची आहे.
हां. हां. हम्म.
आणि त्यामुळं मग मुस्लिम समाजाने फतवेच काढले मस्जिदीमधून की congress ला किंवा या आपल्या इंडिया आघाडीला मतदान करा म्हणून.
हम्म. हम्म.
त्याचाही तोटा झालेला आहे आता या निवडणुकीमध्ये.
पण नरेंद्र मोदींनी जे वक्तव्य केलं होतं की अल्प जो निधी आहे, तुमचं बजेट जे आहे तो ज़्यादा बच्चे जिसको है उसको मिलेंगे, अल्पसंख्याक को दिया जाएगा, हे हे कुठेतरी याच्यामुळे मुस्लिम नाराज झाले असं वाटतं?
नाही, मुस्लिम नाराज म्हणजे आता मुस्लिम अगोदरपासून बी जे पीची लाईन जी आहे त्याच्या विरोधामध्ये मुस्लिम तत्वता राहिलेलाच आहे.
हम्म.
आणि बी जे पीचंही मत असंच आहे की आपल्याला मुस्लिम मतं मिळत नाही आहे, त्यामुळे मुस्लिम मताच्या भरोशावर बी जे पीची घोडदौड अजिबात नाही.
हम्म.
म्हणजे ते त्यांची जी व्यूहरचना जी आहे ती.
हम्म.
पण ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदी दोन हजार चौदामध्ये भ्रष्टाचारावर हल्ला करून congress ला हरवून आले,
हम्म, हम्म,
तर त्यावेळेला त्यांची लाईन अत्यंत सॉफ्ट होती.
हम्म,
सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास.
हम्म,
आणि मोदी हे अत्यंत ॲक्टिव्ह असणारे नेते आहेत, अत्यंत विचारपूर्वक निर्णय घेणारे नेते आहेत आणि गरिबांचा विचार करणारे ते नेते आहेत.
हम्म,
ठीक आहे, आता एकदम सगळे गरिबांना न्याय दिला असा आमचा दावा नाही, पण मोदींच्या काळामध्ये पंचवीस कोटी बिलो पॉवर्टी लाईनचे लोक हे बिलो त्या लाईनच्या वरती आलेले आहेत आणि अशा पद्धतीनं हळूहळू का असेना अनेक योजनांच्या माध्यमातून फायदा होतो आहे.
हम्म, हम्म. मग मुस्लिमांना निग्लेक्ट करणं ही चूक झाली भाजपची?
हा, म्हणजे चूक झाली म्हणजे माझं मत असं आहे की बाबा मुस्लिम समाज जो आहे, हा मुस्लिम समाज जरी आपल्यासोबत येत नसला तरी काय मुस्लिम समाज आपल्यासोबत आणण्याचा प्रयत्न होणं अत्यंत आवश्यक आहे.
हम्म,
आणि जो भारताचा नागरिक आहे, जो कोणी आतंकवादी मुसलमान असेल त्याला तर सोडून द्या, म्हणजे राष्ट्रवादी मुस्लिम आहेत, देशावर प्रेम करणारे मुस्लिम आहेत, नरेंद्र मोदींच्या नेतृत्वावर विश्वास करणारे मुस्लिम आहेत, अशा मुस्लिमांना सोबत घेणं अत्यंत आवश्यक आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आणि असा एक जो ग्रुप आहे त्या ग्रुपला सातत्यानं आपण आपल्या बाजूला वळवलं पाहिजे.
हम्म,
मी तर योगी आदित्यनाथ यांच्याशी चर्चा केलेली होती की मुस्लिम समाज जो आहे हा आर पी आयमध्ये येण्यासाठी उत्सुक आहे.
हम्म,
त्यांना माहीत आहे की आर पी I Athawale हे नरेंद्र मोदींच्या सोबत आहे आणि तरीही मोठ्या संख्येनं मुस्लिम समाज युपीमध्ये आणि इतर राज्यामध्ये आर पी आयसोबत येऊ इच्छितो.
हम्म, हम्म,
आज विलास माझा पक्ष मी दिल्लीमध्ये असल्यामुळं नॉर्थ ईस्टच्या प्रत्येक राज्यामध्ये आपला पक्ष आहे.
हम्म,
पूर्वीचा जो आर पी I होता तो तिकडे नव्हता.
हम्म. तुम्ही आसाम बिसाममध्ये पण तुमची सभा वगैरे होत आहेत.
बहुजन समाज पार्टी, हां म्हणजे बहुजन समाज पक्ष तिकडं नाही आहे, पण माझा पक्ष आसाममध्ये, नागालँडमध्ये, त्रिपुरामध्ये, अरुणाचल प्रदेशमध्ये, मेघालयामध्ये, मिझोराममध्ये, सगळ्या राज्यामध्ये आपला आर पी I आहे.
हां, हो हो. हम्म.
तर पक्ष आपला वाढलेला आहे. तर त्यामुळं अनेक ठिकाणी आपला पक्ष आहे. पण मुस्लिम मतदार जो आहे हा मुस्लिम मतदार किंवा मुस्लिम
हा तुमच्यासोबत येईल, मुस्लिम मतदार तुमच्यासोबत येईल, तुम्ही भाजपसोबत आहात,
मुस्लिम हा मुस्लिम माझ्या आमच्यासोबत यायला तर तयार आहे.
पण तुम्ही भाजपसोबत आहात, एन डी ए सोबत आहात.
नाही ना, आम्ही अस जरी असलो तरी मुस्लिमांना अनेक वेळेला पाठिंबा देणारी भूमिका मी घेतलेली आहे. ज्या वेळेला राज ठाकरे यांनी मुस्लिमांच्या मस्जिदवरची भूमिका काढून टाकायची भूमिका घेतली त्यावेळेला मी ते त्याला पाठिंबा दिलेला आहे मुस्लिम समाजाला.
हां. हम्म, हम्म,
आणि माझं मुस्लिम समाजाला हे सांगणं आहे की आपल्याला देशात राहण्याचा अधिकार आहे, जो भारताचा नागरिक आहे त्याला इथं राहण्याचा अधिकार आहे.
हम्म, हम्म,
आणि आपल्याला माहीत आहे की मुंबईमध्ये बाबरी मस्जिद तुटल्यानंतर इथं दंगली झाल्या होत्या विलास.
हम्म.
त्यानंतर अनेक वेळेला मी ही भूमिका अनेक वेळेला मांडलेली आहे की सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला बाबरी मस्जिद डिमॉलिश झाल्यानंतर मुंबईमध्ये दंगे झाले आणि जानेवारीमध्ये लगेच एका महिन्यानंतर त्र्याण्णवला.
हम्म, हम्म. बरोबर.
तर त्यानंतर अनेक वेळेला मुस्लिम समाजाच्या आतंकवादी ॲक्टिव्हिटीज करणाऱ्या तरुणांनी इथं बॉम्बलास्ट केले, त्याच्यामध्ये शेकडो लोकांचे प्राण गेले.
हां.
पण एकाही हिंदू समाजाच्या माणसाने मुस्लिम समाजाच्या घरावर दगड फेकलेला नाही.
हम्म.
नंतर अजिबात दंगल झालेली नाही आहे.
हम्म.
म्हणजे मुस्लिम समाजातल्या तरुणांनी हे सगळं केलेलं आहे याची माहिती असतानाही म्हणून मुस्लिम समाजाने एवढं घाबरण्याचं कारण अजिबात नाही आहे.
हम्म.
त्यांनी इथं
पण का मुद्दा तोच रे, का घाबरतोय भाजपला?
नाही भाजपला घाबरत
भाजप नेत्यांची जी वक्तव्य आहेत त्याच्यावर कुणाचा कंट्रोलच नाही आहे. हे मी तो हा प्रश्न मी तुम्हाला विचारला.
नाही
अनंत हेगडेसारखे जे नेते आहेत ते संविधान बदलायचं म्हणतात, हिंदू मुस्लिम विरोधी वक्तव्य येतात तेव्हा मात्र गप्प बसतात नेते, आणि मतदानाच्या वेळेला तुम्ही आता म्हणता की मुस्लिम समाजा म्हणजे सबका विकास यासाठी आहे.
नाही घाबर घाबरत अस नाही त्यांना घाबरवलं जातंय. नाही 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 घाबरतात म्हणजे त्यांना घाबरवण्याचा प्रयत्न हा राहुल गांधी आणि बाकीच्या लोकांकडून झाला. मुस्लिम हां नाही नाही कसा झाला म्हणजे त्यांनी ही भूमिका मांडलेली
कसा काय झाला मला समजून सांग, कसं झालं, काय केलं त्यांनी? माझा माझा थेट प्रश्न आहे, दहा वर्ष हा देश पुढे चालला आहे, हा महाशक्ती होतोय, सबका विकास सबका साथ असं म्हणत असलेल्या नरेंद्र मोदींना या वेळेला पराभव का पराभवाचा सामना का करावा लागला? पराभव नाही आहे पण तीनशे पा म्हणजे चारशे पार आणि त्याच्या तुम्ही अडीचशे तीनशे पावणे तीनशेमध्येच येता, हे का? हा हे पराभवासारखंच आहे.
नाही नाही
महागाईकडे दुर्लक्ष झालं म्हणून, रोजगार नाही आहे म्हणून.
नाही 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 आमच्या जागा ज्या आहेत त्या दोनशे म्हणजे बी जे पीच्या असल्या तरी टू नाईंटी टू जागा आमच्या एन डी एच्या आहेत.
बरोबर
सरकार बनवायला टू सेवन्टी टू जागा लागतात. आमच्या आमच्याकडे वीस जागा जे जास्त आहेत आणि सतरा जे दुसरे इतर होते त्याच्यामधले काही लोक आमच्यासोबत येत आहेत, आलेले पण आहेत. पण ठीक आहे, आपलं जे म्हणणं आहे ते जागा कमी आलेली ही वस्तुस्थिती आहे.
नाही. मला तुम्ही तुम्ही असं म्हटलात की राम मंदिर झालं, तीनशे सत्तर कलम हटवलं, प्रोग्रेस म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर झालं, ते या सगळ्या मुद्द्यांना घेऊन एन डी ए चारशे पार व्हायला पाहिजे होतं, पण तरीसुद्धा लोकांनी इंडिया आघाडीला का समर्थन दिलं? माझा प्रश्न असा आहे की रोजगाराकडे जे मूलभूत लोकांना हवं आहे, म्हणजे तुम्ही पाच किलो जे राशन देता ते फक्त देणं नाही आहे, त्याला त्यासोबत रोजगार दिला पाहिजे, याकडे अशा मुद्द्यांकडे दुर्लक्ष झालं एन डी एचं?
नाही, रोजगाराबद्दल तर आता एक तर मध्यंतरी गेल्या वर्षामध्ये दहा लाख लोकांना सेंट्रल गव्हर्नमेंटच्या नोकऱ्या देण्याच्या देण्यात आल्या.
तरी बेरोजगारी आहे. आणि मी जे सांगितलं की रेल्वेच्या एअरपोर्टची डेव्हलपमेंट असेल, रेल्वेची आपल्या एअरपोर्ट डेव्हलपमेंट असेल, रेल्वेची असेल, रोडची असेल, त्यामुळे अनेक लोकांना रोजगार मिळालेला आहे. पण तरीही अजूनही आम्हाला बेरोजगारीकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे.
हम्म. पण या सगळ्या या, या सगळ्या याच्यामुळे आता तरी एन डी एचे घटक पक्ष किंवा भाजप काही बोध घेत घेतील?
म्हणजे जे मुलू हां याचा नक्की विचार करतो आहोत ना मी आता. त्याचा एक तर आता आमचा शंभर दिवसाचा जो कार्यक्रम आहे, मोदींनी अनाऊन्स केलेला शंभर दिवसामध्ये कोणते निर्णय घ्यायचे आहे, जागा कमी मिळाल्या तरी, ज्या जागा जास्त मिळाल्या असत्या तर तरीही मोदींनी अनाऊन्स केलं होतं की शंभर दिवसामध्ये मला कोणते निर्णय घ्यायचे आहे.
हम्म.
त्याच्यामधले दोन निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्याच्यामधला गरिबांना तीन कोटी गरिबांना घरं देण्यासाठी बजेट मंजूर केलेलं आहे प्रधानमंत्री आवास योजनेचं, आणि शेतकऱ्यांसाठी वीस हजार कोटी रुपये त्यांच्या खात्यामध्ये टाकण्याचा जो निर्णय तो घेतलेला आहे.
हम्म, हम्म.
आणि त्याचा जो कार्यक्रम आहे तो उद्या बनारसवरून, वाराणसीवरून पी एम ऑनलाईन संवाद साधणार आहेत आणि अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जाणार आहेत. त्याचा कार्यक्रम आहे. उद्या मी नारायणगाव या ठिकाणी मी आहे, मला तिथं बोलावलेलं आहे.
सतत हं, हम्म.
तर तू म्हणतोय त्या पद्धतीनं जरूर याचा गंभीरपणे विचार चालू आहे की आपणाला कोणत्या चुका आपल्या झालेल्या आहेत आणि आता पुढच्या लोकांमधला गैरसमज दूर करण्यासाठी.
हम्म. आता विधानसभा पण आहे, महाराष्ट्राची विधानसभा आहे आता चार पाच महिन्यात.
हां, आता मग महाराष्ट्राची विधानसभाही आहे. आता आम्हाला अपेक्षा आहे की आम्ही काय या वेळेला दोनशे पारचा नारा ते देणार नाही आहे, परंतु नाही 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 परंतु या वेळेला मात्र आम्ही नाही, चूक झाली असं नाही आहे, चांगल्या भावनेनं ते
हम्म. म्हणजे आता टार्गेट नाही. चूक झाली चारशे पार असं हे टॅगलाईन चुकीची झाली थोडीशी, खूप म्हणजे ओव्हर कॉन्फिडन्स झाला, मग लोकांच्या मनातलं ओळखता आलं नाही.
नाही नाही ओव्हर कॉन्फिडन्स नाही. आता मिळतील असा अंदाज होता की आपण एवढी कामं केलेली आहे तर जागा मिळतील, याचा अर्थ. पण हे दोन चार लोकांनी बोलल्यामुळं अजून त्याचा थोडा निगेटिव्ह इफेक्ट झाला आहे.
हां. हम्म.
पण मोदींची भावना अत्यंत प्रामाणिक होती की जागा आम्ही एवढ्या निवडून आणू शकतो, आम्ही एवढं काम केलेलं आहे, तर असा विश्वास होता.
हम्म. हम्म.
पण आता या निवडणुकीमध्ये मात्र आता महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका ऑक्टोबरमध्ये होत आहेत आणि
हम्म. भाजपने म्हणजे महायुतीने काय केलं पाहिजे मला सांगा. विधानसभेच्या निवडणुका आहेत, महायुतीने कुठल्या चुका झाल्या त्या दुरुस्त केल्या पाहिजे.
हा महायुतीच्या
म्हणजे फोडाफोडीचं राजकारण केलं ते लोकांना आवडलं नाही.
महा <laughs>
अशोक चव्हाणांना तुम्ही घेतलं निवडणुकीच्या आधी, ते लोकांना आवडलं नाही.
नाही नाही आम्ही कोणालाही फोडलेलं नाही. आमच्याकडे जे आले त्यांना आम्ही घेतलेलं नाही.
मग भाजपने फोडलं ना पण
नाही फोडलं नाही आम्ही, ते ते फुटले आणि आमच्याकडे आले.
असं कसं होऊ शकतं? दोन दिवस आधी तुम्ही आदर्श घोटाळ्याचं नाव घेता, मग अशोक चव्हाण येतात, त्याच्या आधी सिंचन घोटाळ्याचं नाव घेतात, मग अजित पवार येतात.
नाही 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 <laughs> नाही असं काय नाही नाही असं काय नाही.
कोण विश्वास कोण ठेवेल?
आणि अजित पवार, अशोक चव्हाण आले, स्वागत आहे त्यांचं ते. परंतु इथे आम्हाला आमच्यासोबत आता एकनाथ शिंदे आल्यानंतर आमचे जवळजवळ एकशे तीन जे खा एम एम एल ए आहेत ते बी जे पीचे आहेत, दोन एम एल ए आमचे आहेत ते कमळ सिम्बॉलवर निवडून आलेले आहेत आमचे, तर दोन आहेत आमचे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि अपक्ष काहीतरी नऊ दहा आमच्यासोबत होते. असे एकशे पंधरा सोळा लोक आमच्यासोबत ऑलरेडी होतेच होते.
हम्म.
पन्नास आमदार एकनाथ शिंदेच्या बरोबर आल्यानंतर क्लिअर मेजॉरिटी आमच्याकडे होती.
हम्म.
त्यानंतर आता अजितदादा आले आणि अजितदादांचे बेचाळीस आमदार आमच्यासोबत आले.
हम्म. हम्म.
तर आता आमची व्यूहरचना जी आहे ती आमची अशीच आहे की सर्व
नाही, मी तुम मी तुम्हाला थांबवतो. ऑर्गनायझरमध्ये असं लिहिलेलं आहे की अजितदादा पवार आल्यामुळे महायुतीत नुकसान झालं. ऑर्गनायझर हे संघाचं मुखपत्र मानलं जातं.
आता काय नाही नुकसान झालं असं कुणी आल्यामुळं नुकसान झालं असं आमचं मत नाही. अजितदादा आल्यामुळं आमचा फायदा झाला. तर सतरा जागा ज्या आलेल्या आहेत त्याच्यामध्ये अजितदादा यांचाही सहभाग आहे.
हां.
म्हणजे अजितदादा आल्यामुळं फायदाही झालेला आहे. पण विधानसभेमध्ये मात्र चांगला फायदा आपल्याला बघायला मिळेल. आणि विधानसभेमध्ये या या लोकसभेच्या निवडणुकीमधल्या ज्या काही थोड्याशा काही कमी गोष्टी होत्या त्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट करून यावेळेला आम्हाला एकशे साठ ते एकशे सत्तर जागा आम्हाला मिळवायच्या आहेत.
हम्म. हम्म.
आणि सरकार स्थापन नक्की आमचं एन डी एचं होईल, महायुतीचं होईल. आणि त्याच्यामध्ये आर पी आयची भूमिका अशी आहे की आर पी आयला एक आठ ते दहा जागा मिळाव्यात,
हम्म. हम्म. म्हणजे दो एकशे साठ तुमचं टार्गेट आहे.
नाही एकशे साठ एकशे सत्तर जागा मिळाव्यात अशी आमची अपेक्षा आहे.
पण आता जे निकाल आले अठ्ठेचाळीस मतदारसंघातले, त्याच्यामध्ये दीडशेच्या वर महायुतीच लीडवर आहे.
हां, नाही ठीक आहे ना त्यावेळेस.
महाविकास आघाडी
हां ठीक आहे, मग महाविकास आघाडी एकशे पन्नासच्या पुढं त्या निवडणुकीमध्ये असेल ही, पण आम्ही जवळजवळ एकशे अडतीस ठिकाणी एकशे अडतीस ठिकाणी आम्ही पुढं आहोत.
हां.
त्यामुळं काय जागांचा फरक जरी त्याच्यामध्ये असला तरी लोकसभेचं मतदान आणि विधानसभेच्या मतदानामध्ये फरक आहे. आणि आम्ही आता जपून पावलं टाकणार आहोत, जपून.
मग ताकही फुंकून प्याला आता आता कुणाला घेणार की नाही महायुती?
हां नाही नाही महायुतीमध्ये नाही आता कोणाला नाही घेणार आम्ही. आता आता काय घेण्याचे
हां, अजित अजितदादांसोबत जे आमदार आहेत ते परत परतीच्या मार्गावर आहेत असं म्हटलं जातं.
नाही, नाही कोणी जाणार नाही, पर परतीच्या कोणी जाणार नाही. अजितदादांच्या सोबत ते आमदार आहेत. आणि या निवडणुकीमध्ये एक तर दलित मतदार जो आहे त्यांना आम्ही आता ठरवलेलं आहे की दलित मतदारांना समजावून सांगायचं आहे की मोदीजी संविधान बदलणारे नेते नाही, मोदीजी बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मजबूत करणारे नेते आहेत.
मी तुम्हाला थांबवतो. जे म्हणजे जे इंटेलेक्च्युअल क्लास आहे, विचारवंत जो आहे, तो असं म्हणतोय संविधान थेट नाही बदलणार, पण I S I I एसच्या ज्या जागा आहेत पी एम ओमध्ये ज्या भरल्या जातील त्या सर्वसकट आरक्षणाने भरल्या जाणार नाही.
केंद्र सरकारच्या काही योजना आहेत त्या फक्त जातीनिहाय योजना राबवल्या जातात. जसं काय विश् जसं विश्वकर्मा योजना आहे, म्हणजे लोहारांनी लोहाराचं काम करावं, दुसरं कोणी असेल त्यांनी त्याचं काम करावं, तरच तुम्हाला कर्ज मिळेल. तर ही जी रचना आहे हेच बदलणं म्हणजे संविधान आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
मला असं वाटत नाही, कारण जो समाज आहे ज्याचा जो पारंपरिक उद्योग आहे तो उद्योग त्याच्या हातातून काढला तर त्याच्यावर उपाशी मरण्याची पाळी येणार आहे.
हम्म.
त्यामुळं ज्या त्या समाजाला त्या त्या पद्धतीनं मद मदत करणं ते आवश्यक आहे. म्हणजे त्यांनी तेच काम का कायम करावं असं अजिबात नाही आहे. त्यांनी मुलांना शिकवावं, मुलं I A S होत आहेत, I P S होत आहेत, अनेक कामगारांची शेतमजुरांची मुलंसुद्धा ही पुढं आलेली आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं असा काही विषय नाही की त्या पारंपरिक जातींनाच काहीतरी आपण उभं करायचं आहे म्हणून त्यांचे धंदे काढले तर ताबडतोब रिॲक्शन येते.
हम्म.
त्यामुळं असा काही सरकारचा विचार अजिबात नाही. त्या त्या जातीला जे आवश्यक आहे ते दिलं पाहिजे आपण.
चला, खूप खूप धन्यवाद रामदास आठवले, आपलं खूप खूप आभार आणि खूप शुभेच्छा तुम्हाला.
चला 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 ते.
मी इथेच थांबतो, आपण पाहत राहा न्यूज स्टेट महाराष्ट्र.